नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर टीकास्त्र सोडले मंगळवारी रात्री ते मुंबईकडे रवाना होण्यासाठी शेगाव येथील रेल्वे स्टेशनला आले असता ते माध्यमांशी बोलत होते राज्यात सध्या सुरू असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळा निर्मिती संदर्भात वादविवादच सुरू आहेत आणि यावर ते म्हणाले की काही मंडळी बदनामीकारक लिखाण आणि चुकीचा इतिहास पसरवण्याच्या प्रयत्नात आहेत राम गणेश गडकरी यांच्या पूर्वी वाघ्या कुत्र्याचा संदर्भ कुठेही झालेला नाही ऐतिहासिक स्वरूपाचे तथ्य तपासणे आवश्यक एक आहे एकंदरीत जो इतिहास आहे त्याचा शासनाने विचार करावा आणि समाजापुढे मांडावा आणि त्यातूनच निर्णय घ्यावा इतिहासाचं विकृतीकरण गेल्या अनेक दिवसांपासून केलं जात आहे सोबतच शिवाजी महाराजांबद्दल जे अक्षम्य स्वरूपाचं लिखाण केलं गेलं आहे ज्या प्रती त्यांचा पर्दाफाश झालाच पाहिजे मज्जाव थॉट्स या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि सावरकरांनी त्यांच्या लिखाणात जे विकृत स्वरूपाचं लिखाण केलेलं आहे त्या पुस्तकावर बंदी घालायला हवी देवेंद्र फडणवीस गजनी आहेत का अशी टीका पुन्हा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे ते म्हणाले की खडकपूर्णाच्या डाव्या कलब्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासकीय मजुरात देऊन त्याला सुप्रमाहिती प्रदान केली होती आणि या घटनेचा मी सुद्धा साक्षीदार आहे आणि आता ते म्हणत आहेत की ते पाणी दिलं जाऊ शकत नाही त्यांचं जर हे विधान असेल तर त्यांनी एकदा तपासून बघावं तेव्हा ते तत्कालीन आमदार शशिकांत खेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने फडणवीस यांनी त्यांना हे गिफ्ट दिलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता आता चक्क ते दिलेल्या आश्वासनावर आणि साईन केलेल्या फाईलवरून गोंधळ करत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय राहणार नाही असंही ते म्हणाले एक एप्रिलपासून नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावरील टोलमध्ये एकोणीस टक्क्यांनी वाढ झाली यावर बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले एकंदरीत जे शासन आहे ते जुलमी सरकार आहे ते सत्तेवर येताच वारंवार आश्वासने दिली गेली आता टोल काय सगळंच वाढणार आहे हे याचं सुतो वाच आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल सातत्याने काही विशिष्ट मंडळी ही नेहमी बदनामीकारक स्वरूपाचं लिखाण आणि चुकीचा इतिहास घुसवण्याच्या प्रयत्नात आहे त्यामुळे राम गणेश गडकरी यांच्यापूर्वी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख हा कुठेही झालेला नाही असे आढळून येते तेव्हा या संदर्भात ऐतिहासिक स्वरूपाचे जे तथ्य आहे ते तपासणं आवश्यक आहे आणि तो सर्व एकंदरीत जो इतिहास आहे हा शासनाने त्याचा विचार करावा तो समाजापुढे मांडावा आणि त्यातील साधक बाधक अशा स्वरूपाचा निर्णय घ्यावा मात्र इतिहासाचं विकृतीकरण हे गेल्या अनेक दिवसांपासून केलं जात आहे हे या निमित्ताने सांगितलं पाहिजे आणि सोबतच शिवाजी महाराजांच्या संदर्भात अक्षम्य स्वरूपाचे लिखाण केलेल्या जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा देखील पर्दाफाश झाला पाहिजे आणि बंच ऑफ थॉट्स या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल तद्वतच सावरकरांनी त्यांच्या लिखाणात जे विकृत स्वरूपाचं लिखाण केलेलं आहे या पुस्तकांवर देखील बंदी घातल्या गेली माहिती संदर्भात स्वाबकरण व्यक्त केलं आहे आणि फडणवीसांनी त्यांच्या त्यांना प्रतिसाद दिला कसं पाहता कशाबद्दल माहिती झाल्यासंदर्भात राज ठाकरेंना आता त्यांची फिक्सिंग आधीच झालेली आहे आता बघायचं पुढे कसा उदकीस करोड बॅटचा तो आगे बघा पाहायचं झाले का काय या संदर्भात त्यांनी डाव्या कालवा जो आहे खडकपूर्णाचा पुन्हाचा या डाव्या कालव्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रशासकीय मंजुरात आणि सुप्रमाही प्रदान केली होती त्या घटनेचा मी साक्षी आहे आणि आता ते म्हणतात की ते पाणी दिलं जाऊ शकत नाही त्यांचं हे जर विधान आहे त्यांना एकदा तपासून त्यांनी एकदा तपासून बघावं त्यांनी दिलेलं आश्वासन तत्कालीन जे आमदार होते शशिकांत खेडेकर यांना बड्डे जी गिफ्ट दिली होती आणि त्या पार्श्वभूमीवर डावा कालवा मंजूर केला होता आणि आता चक्क ते त्याच्या ते त्यांच्या दिलेल्या आश्वासनावरून आणि जी फाईलवर सही केली होती त्यावरून ते आता गुमजाव जर करत असतील तर त्यांनी त्याचा पुनर्विचार करावा अथवा त्यांना गजनी म्हटल्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय राहणार नाही टोल वाढ झालेला आहे समृद्धीवर समृद्धीवर सुविधाने मात्र टोल वाढ झाली असं सांग हे जे एकूण तरी शासन आहे हे जुलमी सरकार आहे आणि सत्य येत असताना वारेमा त्यांनी आश्वासन दिली आहे आता टोल काय आता सगळं देणार काय वाढणार आहे याचा हा सुतो आहे